साहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ या महामंडळाच्या योजनेअंतर्गत राज्यामध्ये एक लाख मराठा उद्योजक करण्यामध्ये महामंडळाच्या वतीनं त्या ठिकाणी यश आलेलं आहे आणि या यशामुळे आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठा समाजाच्या असणाऱ्या एक होतकरू उद्योजकांचा मेळावा आपण त्या ठिकाणी आयोजित करतोय. येणाऱ्या एकोणतीस तारखेला रविवारी साधारण सकाळी अकरा वाजता आपण या ठिकाणी मेळावा आयोजित केलेला आहे. एकोणतीस तारखेला आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं उपकेंद्र हे या ठिकाणी सुरू करत आहोत. लोकवंदन कोऑपरेटिव्ह लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीनं त्यांनी त्यांची काही जागा आम्हाला निःशुल्क तत्वावरती त्या ठिकाणी द्यायचं मान्य केलं आणि म्हणून त्यांच्या कार्यालयामध्ये आम्ही त्या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं उपकेंद्र त्या ठिकाणी आम्ही सुरू करणार आहोत. सदर ते इंदिरा गांधी शॉपिंग सेंटर या ठिकाणी आहे. त्याचबरोबर आम्ही श्रेयस पॅलेस आटपाडी रोड या ठिकाणी आयोजित केलेला आहे. राज्यामध्ये जास्तीत जास्त मराठा समाजाने व्यवसायाच्या निमित्ताने आपल्या पायावर उभं राहावं आणि त्या असणाऱ्या उद्योजकाला सहकारी बँक किंवा राष्ट्रीयकृत बँकांमधून कर्ज मिळावं या धोरणाच्या माध्यमातूनच आपण आज राज्यामध्ये खूप चांगलं यश प्राप्त केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आम्ही साधारण दहा हजार सातशे सदतीस इतके आम्ही त्या ठिकाणी लाभार्थी, दहा हजार नाही, एक हजार, एक लाख एक लाख सात हजार आम्ही त्या ठिकाणी लाभार्थी पूर्ण केलेले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये नऊ हजार चार कोटीचं कर्ज वाटप आमच्या बँकेने महामंडळाच्या लाभार्थ्यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर महामंडळाने साधारण आठ आठशे ऐंशी कोटीचं व्याज परतावनाही त्या ठिकाणी दिलेला आहे. Solapur जिल्ह्यामध्ये आपण जर सगळे तालुके बघितले तर आपल्या जिल्ह्यामध्ये दहा हजार दोनशे प्रकरणं आपण त्या ठिकाणी लाभार्थी आहेत. आठशे सोळा कोटीचं कर्ज वाटप बँकेने त्या ठिकाणी मराठा समाजाला दिलेलं आहे. त्याचबरोबर ऐंशी कोटीचं व्याज परतावनाही आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे.